महाशिवरात्र म्हणजे देवी पार्वतीनं भगवान शिवशंकराला प्राप्त केलेला दिवस आहे. महाशिवरात्र म्हणजे अखंड या विश्वामध्ये असणाऱ्या शिवलिंगामध्ये शिवतत्व त्या ठिकाणी असतात. महाशिवरात्र म्हणजे वर्षभर केलेल्या भक्तीचा फळ मिळणारा दिवस. तर बांधवांनो, या महाशिवरात्रीच्या दिवशी असा एक आपण जर उपाय केला तर आपल्याला धनप्राप्ती होते तात्काळ. आणि तोच उपाय या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत, महाशिवरात्रीचं रहस्य. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. Mahashivratri हे व्रत खूप मोठे आहे. आपल्या शास्त्रात सांगितले, धर्मशास्त्रात सांगितले, ग्रंथात सांगितले. सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार येतोय आणि या दिवशी महाशिवरात्र आहे. आणि या दिवशी आपण कोणता उपवास करायचा की ज्याच्यामुळं लक्ष्मी प्राप्त होईल, ही अशी रहस्यमय माहिती या व्हिडिओमध्ये. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण ब्रह्मांडामध्ये शिवलिंगाची उत्पत्ती त्या दिवशी झाली. तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. तर या दिवशी आपण नक्की काय करावं? या दिवशी चराचरामध्ये प्रत्येक शिवलिंगामध्ये भगवान शिवशंकर असतात. त्यामुळे या महाशिवरात्रीच्या व्रताला अतिशय महत्व आहे. प्रत्येक महिन्यामध्ये बघा शिवरात्र असते. कृष्ण पक्षातल्या चतुर्दशीच्या तिथीला शिवरात्र ही असतेच प्रत्येक महिन्यात, पण माघ महिन्यातल्या चतुर्दशीला महाशिवरात्र म्हणतात. आणि हा जो दिवस आहे तो भगवान शिवशंकराची उपासना करण्याचा हा दिवस आहे. शास्त्र आपलं सांगतंय उपासना म्हणजे काय? तर बऱ्याच जणांना वाटतं की मी गणपती बाप्पाची उपासना करतोय, काही लोकांना वाटतं की आम्ही विष्णुदेवाची उपासना करतोय, मग आम्ही भगवान शिवशंकराची उपासना नाही केली तर, किंवा हे व्रत आम्हाला करायची काय गरज आहे असं लोकांना वाटतं. तर याविषयी सुद्धा आपलं शास्त्र सांगतंय की तुम्ही सूर्याचे उपासक असताल, गणपतीचे उपासक असताल, विष्णूचे उपासक असताल आणि जर शिवरात्रीचं व्रत नाही केलं तर तुम्ही ज्या देवांची पूजा करताय, ज्या देवांची भक्ती करताय त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही, हे आपलं शास्त्र सांगते. म्हणूनच हे महाशिवरात्रीचं व्रत आपण प्रत्येकानं करायचे. कोणतीही जात असो, कोणताही पंथ असो, धर्म असो, तरुण असो, म्हातारा असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकानं हे महाशिवरात्रीचं व्रत नक्की करायचे. या व्रतामध्ये नक्की काय बरं करायचंय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, शिवरात्री व्रताची महत्वाची तीन अंग आहेत. तर त्याच्यापैकी उपवास हे महत्वाचं अंग आहे, दुसरं म्हणजे भगवान शिवशंकराची पूजा आणि तिसरं म्हणजे जागरण. ही तीन महत्वाची उप उपवासाची अंग आहे.
आता उपवासाची व्याख्या काय शास्त्र सांगते. आता उपवास म्हणजे केवळ खिचडी खाणं, फ्रूट खाणं याला उपवास म्हणायचं नाही, तर त्याचा अर्थ उपवासाचा शास्त्र सांगते आपलं की शरीरानं होणारी, मनाने होणारी आणि वाचेने होणारी ही तीन पापे आपण त्या दिवशी करायची नाही. या तीन पापापासून आपण दूर राहायचं, शुद्ध राहायचं, मनानं शुद्ध राहायचं, काया वाचेन आणि मनानं शुद्ध राहायचं, सद्गुण धारण करायचं आपण या दिवशी, दुसऱ्या कुणाची निंदा करायची नाही. शरीराचे जे भोग आहेत ते आपण अजिबात घ्यायचे नाहीत, या भोगापासून दूर राहायचं. हा संपूर्ण दिवस ईश्वर नामस्मरणात घालवायचा, भगवंताचं नामस्मरण करायचं. आता हे व्रत मोडतं कधी याचं सुद्धा माहिती आहे बघा. व्रताच्या दिवशी नागिनीचं पान अजिबात खायचं नाही, वारंवार पाणी सुद्धा प्यायचं नाही. दिवसा जर आपण झोपलो, मैथुन केला तर उपवास मोडतो बघा, फलप्राप्ती अजिबात होत नाही. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करायची विशेष महत्व आहे बघा पूजा करण्याला. सव्वीस फेब्रुवारी वार बुधवार येतोय आणि बुधवारी अकरा वाजून आठ मिनिटांनी महाशिवरात्री प्रारंभ होते. ते सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ चोपन्न पर्यंत हा मुहूर्त आहे महाशिवरात्रीचा. भगवान शिवशंकराची जी पूजा आहे ते रात्रीचे जे चार प्रहर आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. म्हणजे पहिला जी प्रहर चालू होतोय सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी संध्याकाळी ते रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत हा पहिला प्रहर आहे महादेवांची पूजा करण्याचा. दुसरा प्रहर चालू होतोय रात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ते रात्री बारा वाजून बावन्न मिनिटापर्यंत हा दुसरा प्रहर आहे. तिसरा प्रहर जो होतोय महाशिवरात्रीचा तो बारा वाजून बावन्न मिनिटांपासून ते पहाटे तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत हा तिसरा प्रहर आहे. आणि चौथा शेवटचा प्रहर म्हणजे तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून चालू होतोय ते सकाळी सात वाजून तीन मिनिटापर्यंत हा चौथा प्रहर होतोय. हे चार प्रहर महादेवांच्या पूजेसाठी अतिशय महत्वाचे आहेत. रात्रभर जागरण करून महादेवांची पूजा मनापासून केली, नामस्मरण केलं तर भगवंत आपल्याला नक्की प्रसन्न होतात आणि वर्षभर केलेल्या सेवेचं फळ आपल्याला निश्चित मिळणार. महाशिवरात्र म्हणजे भगवंताच्या जवळ राहण्याचा दिवस, भगवंताचं नामस्मरण करण्याचा दिवस. महाशिवरात्री जर व्रत जर नाही केलं तर वेदव्यास सांगतात आपल्याला की मोक्ष प्राप्ती होत नाही. लक्षात ठेवा, ध्यान देऊन ऐका हे वाक्य. कुठल्याही देवाची तुम्ही पूजा केली, तुम्ही जर महाशिवरात्रीचं व्रत नाही केलं तर वेद व्यासांनी सांगितलंय, ज्यानं महाभारत लिहिलं त्यांनी सांगितलंय की मोक्ष प्राप्ती होत नाही. त्यामुळं महाशिवरात्रीचा उपवास नक्की धरा आणि महादेवांचं नामस्मरण करा. कारण अखंड सृष्टी आणि देवदेवतांना प्रत्येक जीवाला निर्माण करणारे महादेव आहेत.
सुरुवात आणि शेवट तेच आहेत, त्यामुळे त्यांच्या हातात सगळे. आता महत्त्वाचा मुद्दा, व्हिडिओचं टायटल आपलं काय आहे तर लक्ष्मी प्राप्ती. कुठला उपाय केला तर लक्ष्मी प्राप्ती होईल. तर मित्रांनो, उसाच्या रसानं, केवळ फक्त उसाचा रस पाहिजे प्युअर, या उसाच्या रसानं महादेवांना अभिषेक घालायचा, तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होणार निश्चित. कारण प्रत्येक गोष्ट जी आपण कार्य करतोय हे मन लावून करायचं असतं आणि विश्वासानं करायचं, तन मन लावून. का तर एका सेकंदात सुद्धा भगवंत भेटतात. फक्त विश्वास पाहिजे, दृढ विश्वास आणि निश्चय पाहिजे. जर आपल्याला बुद्धी पाहिजे असेल तर दुधामध्ये साखर टाकून महादेवांचा अभिषेक करायचा. शत्रूचा नाश जर करायचा असेल तर मोहरीच्या तेलानं अभिषेक करायचा. आणि विशेष करून रात्रीचं जागरण करायचं. ध्यान देऊन ऐका, वर्षामध्ये काही असणारे दिवस महत्वाचे असतात, वर्षातल्या काही रात्री सुद्धा महत्वाचे असतात. जसे की होळीची रात्र असते, दिवाळीची अमावस्या असते बघा, रात्रीचं आपण जागरण करतो, ती रात्र सुद्धा महत्वाची असते. तशीच वर्षातून येणारी ही महाशिवरात्र अतिशय महत्वाची. वर्षभर केलेल्या पूजेचं फळ तुम्हाला एकाच दिवसात मिळते बघा. वर्षभर तुम्ही पूजा करत राहताय कुठल्याही देवाची, त्याचं फळ मिळण्याचं ठिकाण म्हणजे महाशिवरात्र आहे. त्यामुळे महाशिवरात्रीचा उपवास सर्वांनी धरा घरात आणि महादेवांचं नामस्मरण नक्की करा. ओम नमः शिवायचा जप करायचा, साधा सोपा मंत्र ओम नमः शिवाय, जीवन बदलून जाईल सगळं. सुंदर अशी माहिती आवडली तर शेअर करा आणि ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय भारत.